नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचे जे प्रश्न आहे ते सर्व स्पर्धा परीक्षेसाठी नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर आजचे जे प्रश्न आहे ते आहे भारताचा भूगोल यावर आधारित. तर पहिलाच प्रश्न या ठिकाणी आहे, नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? नॅशनल पोलीस अकॅडमी हैदराबाद या ठिकाणी आहे. भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? तर रेवा एम पी या ठिकाणी भारतातील आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. देशात पहिली अणुविद्युत प्रकल्प डॅश डॅश येथे आहे. तर तारापूर या ठिकाणी देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? तर देशातील पहिले केबल रेल्वे पूल अंजी या नदीवर उभारण्यात येत आहे. भारतात भारताचा सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता? तर भारताचा सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग एन एच चौवेचाळीस आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पर्यावरण संरक्षण अधिनियम प्रथम कधी अस्तित्वाला आला? त्यालाच प्रोटे इन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट असे म्हणतात. तर बघा, इन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट हा एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये लागू करण्यात आला. त्यालाच पर्यावरण संरक्षण अधिनियम कायदा असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सुवर्ण मंदिर त्यालाच गोल्डन टेम्पल असे म्हणतात, तर ते कोठे आहे? गोल्डन टेम्पल कुठे आहे किंवा सुवर्ण मंदिर कुठे आहे? तर अमृतसर या ठिकाणी गोल्डन टेम्पल आहे. पुढचा प्रश्न आहे, पायरोस्टिया लालजी या वृक्षाचा शोध कोठे लागलेला आहे? तर अंदमान व निकोबार या ठिकाणी पायरोस्ट्रिया लालजी या वृक्षाचा शोध लागलेला आहे. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची एकशे ब्याऐंशी किलोमीटर मीटर आहे. तर बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटी याची उंची एकशे ब्याऐंशी मीटर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत व म्यानमार यांच्यातील सीमा किती लांबीची आहे? सोळाशे त्र्याऐंशी किलोमीटर लांबीची भारत व म्यानमार यांच्यातील सीमा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सिक्कीम या राज्याची राजधानी? तर गंगाटोक आहे. सिक्कीमची राजधानी गंगाटोक. राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण कसे आहे? तर राष्ट्रध्वजाची उंची व लांबी दोनास तीन आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. राष्ट्रध्वजाची उंची व लांबी दोनास तीन आहे. डॅश डॅश हा भारतातील पहिला लोहमार्ग आहे. मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग आहे. मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग आहे. कथ्थक हा नृत्य प्रकार डॅश डॅश राज्याशी संबंधित आहे. तर उत्तर प्रदेश राज्याशी कथ्थक हा नृत्य प्रकार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय हवाई दलात लढाऊ वैमानिक फायटर पायलट म्हणून निवड झालेल्या डॅश डॅश या महाराष्ट्रातील पहिल्या व देशातील दहाव्या महिला फायटर पायलट ठरल्या आहेत. तर अंतरा मेहता. पुढचा प्रश्न आहे, भारतात मुख्यत्वे जून ते सप्टेंबर या काळात पाऊस पडतो. हा पाऊस कोणत्या प्रकारच्या वाऱ्यापासून पडतो? तर मोसमी वाऱ्यापासून मुख्यत्वे जून ते सप्टेंबर या काळातला जो पाऊस असतो हा पाऊस मोसमी वाऱ्यापासून होत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताचे तिन्ही सैन्य दलाचे प्रथम प्रमुख कोण आहेत? तर बघा, भारतातील तिन्ही सैन्य दलाचे प्रथम प्रमुख सी डी एस प्रमुख कोण आहेत? तर बिपिन रावत. बिपिन रावत हे भारताचे तिन्ही सैन्य दलाचे प्रथम प्रमुख आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोरोना लसीकरणाच्या उत्पादनाची परवानगी मागणारी पहिली भारतीय कंपनी कोणती? तर बघा, लसीकरण जे होतं कोरोना लसीकरण, भारतात कोरोना लसीकरणाच्या उत्पादनाची परवानगी मागणारी पहिली भारतीय कंपनी कोणती? तर सीरम इन्स्टिट्यूट ही भारतात कोरोना लसीकरणाची उत्पादनाची परवानगी मागणारी पहिली भारतीय कंपनी होती. तिचं नाव आहे सीरम इन्स्टिट्यूट. पुढचा प्रश्न आहे, Indian military academy dash dash येथे आहे, देहरादून. तर बघा, इंडियन मिलिटरी अकॅदमी ही देहरादून या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रयागराज हे कोणत्या शहराचे नाव आहे? तर प्रयागराज हे अलाहाबाद या शहराचे नाव आहे. मोहिनी अट्टम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? केरळा या राज्याची मोहिनी अट्टम हे शास्त्रीय नृत्य या राज्याचे फेमस नृत्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते? तर कोलकाता हे उच्च न्यायालय अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय हे कोलकाता या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जल्लीकट्टू हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? तर तमिळनाडू या देशाचा सॉरी या राज्याचा तमिळनाडू या राज्याचा जल्लीकट्टू हा खेळ पारंपरिक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताच्या तिरंगी ध्वजात कोणत्या रंगाचा पट्टा वरच्या बाजूस असतो? तर केशरी रंगाचा पट्टा जो आहे तो वरच्या बाजूस असतो आपल्या भारतीय तिरंग्या ध्वजामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अशोकाच्या डॅश डॅश येथील स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह घेण्यात आलेले आहे. तर अशोक राजाचे, सम्राट अशोकाचं जे सारनाथ या ठिकाणी स्तंभालेख स्तंभ आहे त्या स्तंभावरून आपलं जे राष्ट्रचिन्ह आहे ते घेण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये चोवीस आर्य आहे. तर पुढचा प्रश्न आहे, भारताची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? तर भारताची पूर्व पश्चिम लांबी ही दोन हजार नऊशे तेहतीस आहे. रोजगार हमी योजनेचे जनक वि स पांगे हे रोजगार हमी योजनेचे जनक आहे. वि स पांगे हे रोजगार हमी योजनेचे जनक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते? तर मौलाना अबुल कलाम आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर दक्षिण रेल्वेचे मुख्यालय हे चेन्नई या ठिकाणी आहे. भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय चेन्नई या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, हरित क्रांती ही कशाशी निगडित आहे? अन्नधान्य उत्पादनाशी हरित क्रांती ही निगडित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट कशाशी संबंधित आहे? तर सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट हा भारतीय संसद भवनाची नवीन इमारत याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश भारतातील सर्वात लांब धरण आहे. तर हिराकुंड हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. हिराकुंड हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले का कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कैगा, तारापूर, काकरापार, रायपूर यापैकी कोणते अणुविद्युत प्रकल्पाचे ठिकाण नाही? तर रायपूर हे अणुविद्युत प्रकल्पाचे ठिकाण नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मित्रशक्ती काय आहे? तर मित्रशक्ती काय आहे? तर भारत श्रीलंका यांच्यातील सैन्य अभ्यास यालाच मित्रशक्ती असे म्हणतात. तर पुढचा प्रश्न आहे, वाघासाठी राखीव असलेला दुधवा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? दुधवा राष्ट्रीय उद्यान हे उत्तर प्रदेश या राज्यात आहे आणि ते वाघासाठी राखीव आहे. एअरफोर्स अकॅडमी कोठे आहे? हैदराबाद या ठिकाणी एअरफोर्स अकॅडमी आहे. इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायामुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर पानिपत हे शहर हरियाणा या राज्यात आहे.
पानिपत हे शहर हरियाणा या राज्यात आहे. मिझोरमची राजधानीचे नाव काय? तर ऐजवाल ही मिझोरमची राजधानी आहे. चंबळ नदीच्या काठावर कुठले शहर आहे? तर चंबळ नदीच्या काठावर कोटा हे शहर आहे. चंबळ नदीच्या काठावर कोटा हे शहर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, लेप्चा आणि भुतिया ही भाषा प्रामुख्याने कोठे बोलली जाते? तर लेप्चा आणि भुतिया ही भाषा प्रामुख्याने सिक्कीम या राज्यात बोलली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सिल्वर रिव्होल्युशन म्हणजेच रजत क्रांती कुठल्या उत्पादनावर आधारित आहे? तर अंडी उत्पादन वृद्धी यावर सिल्वर रिव्होल्युशन म्हणजेच रजत क्रांती आधारित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिल्यांदा केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारी महिला कोण? तर भारतामध्ये पहिल्यांदाच केंद्रीय कॅबिनेट पदी नियुक्ती झालेली पहिली महिला राजकुमार अमृत कौर ह्या होत्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे एक्सप्रेस कोणती आहे? तर सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे एक्सप्रेस ही वंदे भारत एक्सप्रेस आहे. हे पण लक्षात ठेवायचे. वंदे भारत ही भारतातील सर्वात वेगवान रेल्वे एक्सप्रेस आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गिड्डा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? गिड्डा हा नृत्य प्रकार पंजाब हरियाणा या राज्याचा आहे. कजरी नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? कजरी नृत्य प्रकार उत्तर प्रदेश या राज्याचा आहे. घुमर नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर घुमर हे राजस्थानचं आहे. देशामध्ये महाराष्ट्र लोकसंख्येच्या बाबतीत डॅश डॅश क्रमांक, तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने डॅश डॅश क्रमांक आहे. तर देशामध्ये महाराष्ट्र लोकसंख्येच्या बाबतीमध्ये दुसरा क्रमांक, तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरा क्रमांक आहे. तर बघा, देशामध्ये महाराष्ट्राचा लोकसंख्येच्या बाबतीमध्ये दुसरा क्रमांक आहे, तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सर्वाधिक स्त्रियांचे प्रमाण असलेले राज्य कोणते? तर भारतामध्ये सर्वात जास्त स्त्रियांचे प्रमाण असलेले राज्य हे केरळा आहे. तर केरळ राज्यामध्ये स्त्रियांचे प्रमाण भारतामध्ये सगळ्यात जास्त आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताचे धवल क्रांतीचे जनक कोण आहेत? तर धवल क्रांतीचे जनक जे आहे डॉक्टर वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीचे, त्याला श्वेत क्रांतीसुद्धा म्हणतात, त्याला व्हाईट रिव्होल्युशनसुद्धा म्हणतात. तर त्याचे जनक आहे डॉक्टर वर्गीस कुरियन. पुढचा प्रश्न आहे, पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? पोंगल पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर पोंगल हा जो सण आहे तो तमिळनाडू या राज्यामध्ये सेलिब्रेट केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सादिक अली खां हे कोणत्या वाद्याचे वादक म्हणून प्रसिद्ध होते? तर साल सादिक अली खान हे वीणा वाद्याचे वादक म्हणून प्रसिद्ध होते. त्यानंतर रथ मंदिर हे पर्यटन स्थळ डॅश डॅश या ठिकाणी आहे. महाबलीपुरम तमिळनाडू या ठिकाणी रथ मंदिर हे पर्यटन स्थळ आहे. तर हे पण लक्षात ठेवायचं आहे, रथ मंदिर हे पर्यटन स्थळ महाबलीपुरम तमिळनाडू या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, लाल बहादूर शास्त्री यांचे समाधीस्थळ. तर विजय घाट असे लाल बहादूर शास्त्रीचे जे समाधीस्थळ आहे त्याला विजय घाट असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघूया. तर पुढचा प्रश्न आहे, देशातील शंभर टक्के साक्षर असलेला पहिला जिल्हा कोणता? तर एर्नाकुलम हा देशातील शंभर टक्के साक्षर असलेला पहिला जिल्हा आहे. माउंट आबू हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर माउंट आबू हे थंड हवेचे ठिकाण राजस्थान या राज्यात आहे. त्यानंतर आता महाराष्ट्राचा भूगोल आपण बघणार आहोत. तर संत गोरोबा कुंभार यांची समाधी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर संत गोरोबा कुंभार यांची जी समाधी आहे ती आहे धाराशिव या ठिकाणी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कावेरी, गोदावरी, कृष्णा, नर्मदा यापैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर नर्मदा ही जी नदी आहे ती पश्चिम वाहिनी आहे. त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? तर त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी ही नदी उगम पावते. पुढचा प्रश्न आहे, सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये कोणते सांकेतिक पोलीस कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आलं? तर सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सांकेतिक पोलीस पोलिसी कारवाई त्यावेळेस झाली होती आणि जी कारवाई झाली त्या कारवाईला ऑपरेशन पोलो हे नाव देण्यात आलेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे, हैदराबाद संस्थान ज्यावेळेस भारतामध्ये विलीन करायचं होतं त्यावेळेस पोलीस ॲक्शन घेण्यात आली आणि जी पोलीस कारवाई झाली होती त्याला ऑपरेशन पोलो असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा हा अहमदनगर आहे.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य प्राणी कोणता? तर महाराष्ट्र राज्याचा प्राणी शेकरू हा आहे. नदी कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर या ठिकाणी आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे, कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर या ठिकाणी आहे. संत गाडगे बाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? संत गाडगे बाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? तर तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी संत गाडगे बाबा यांचा जन्म झाला. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग जुना नंबर किती आहे? तर सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग जुना नंबर हा दोनशे अकरा आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक आहे? लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक आहे? तर लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राला डॅश डॅश किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. तर सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठी लांब नदी कोणती? महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी लांब नदी ही गोदावरी आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठी आणि लांब नदी ही गोदावरी आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान या नदीच्या काठी वसलेला आहे. दहिसर या नदीच्या काठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान वसलेला आहे. जालना, औरंगाबाद, बुलढाणा, बीड यापैकी कोणत्या जिल्ह्याचा मराठवाडा विभागामध्ये समावेश नाही? तर बुलढाणा या जिल्ह्याचा समावेश मराठवाडा विभागामध्ये नाही. पुढचा प्रश्न आहे, अमरावती विभागात समाविष्ट नसलेला जिल्हा. तर अमरावती विभागामध्ये समाविष्ट नसलेला जिल्हा कोणता आहे? तर वर्धा हा अमरावती विभागामध्ये समाविष्ट नसलेला जिल्हा आहे. राष्ट्रसंत ही पदवी डॅश डॅश यांच्याशी संबंधित आहे. राष्ट्रसंत ही पदवी डॅश डॅश यांच्याशी संबंधित आहे. तर तुकडोजी महाराज. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इम्पॉर्टंट प्रश्न आणि त्या प्रश्नाचे जे उत्तर होते ते बघितले. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते ऑल स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.